लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव शहरातील रेल्वे अंडरपास भुयारी मार्गाचे रुंदीकरण करा, आमदार सुहास कांदे यांची रेल्वे प्रशासनाकडे मागणी. बातमी नांदगाव. नांदगाव शहरातून मध्य रेल्वे लाईन केल्यामुळे नांदगाव शहराचे दोन भाग झाले असून शहराच्या दोन्ही भागांना जोडण्यासाठी आणि नागरिकांना ये जा करण्यासाठी भुयारी मार्ग अंडरपास तयार करण्यात आला आहे. परंतु सदर भुयारी मार्ग हा अत्यंत छोटा असल्यामुळे वाहतुकीच्या मोठ्या प्रमाणात खोळंबा होऊन अनेक वेळा मार्ग बंद होत असतो. तसेच पावसाळ्याच्या कालावधीमध्ये या भुयारी मार्गात पाणी साचून देखील मार्ग बंद होत असतो. त्यामुळे पायी चालणाऱ्या नागरिकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना तसेच छोट्या वाहनधारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्याकरता या भुयारी मार्गाचे अंडरपासचे रुंदीकरण करण्यात यावे अशा नागरिकांच्या मागण्या मोठ्या प्रमाणात होत असून भुयारी मार्ग मोठा करण्यात यावा अशी मागणी होत आहे. नांदगाव शहरातील रेल्वे भुयारी मार्गाचे लवकरात लवकर रुंदीकरण करण्यात यावे अशी मागणी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे त्यांनी विभागीय व्यवस्थापक भुसावळ विभाग यांना पत्राद्वारे केली आहे. नांदगाव शहरामध्ये झालेल्या रेल्वे भुयारी मार्गात अनेक वेळा ट्रॅफिक जाम होऊन नागरिकांना व्यवस्था सहन करावा लागतो. या व्यतिरिक्त पायी येणाऱ्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थ्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो. या व्यतिरिक्त पर्यायी रस्ता नसल्यामुळे या परिस्थितीतून त्यांना जावेच लागते. रेल्वेनं नागरिकांच्या सोयीसाठी तयार केलेला भुयारी मार्ग मात्र नागरिकांना अत्यंत त्रासदायक ठरत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या मार्गाचे रुंदीकरण करण्याची मागणी नांदगाव शहरातील नागरिकांकडून येत असल्यामुळे नांदगाव विधानसभेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी रेल्वे वरिष्ठांना पत्राद्वारे सदर मागणी केली आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.